नमस्कार मंडळी, पावसाळ्याच्या दिवसात काहीतरी चटपटीत खायला आवडतं, तर आज आपण अंड्याच्या अशाच दोन चटपटीत रेसिपी बघत आहोत. पण त्याआधी त्यासोबत खाल्ली जाणारी आपण हिरवी चटणी बनवूयात. मिक्सरमध्ये मोठी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे, 5 ते 6 पुदिन्याची पाने, एक छोटासा आल्याचा तुकडा, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे फुटाण्याची डाळ आणि 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं, पाव चमचा मीठ टाकून घ्यायचा आणि अर्धा लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडंसं पाणी टाकून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची देखील टाकू शकता, पण मी इथं वापरलेली नाही. तर इथं आपली हिरवी चटणी बनवून तयार झालेली आहे. आता पाहूयात अंड्याची पहिली रेसिपी. पहिली रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 2 अंडी घेतलेली आहेत, फोडून घ्यायची आहेत अंडी. यामध्ये 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकायच्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या ते देखील बारीक चिरून टाकायच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि कढीपत्ता देखील बारीक चिरून टाकायचा आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकलेला आहे, पाव चमचा मीठ, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा चाट मसाला पावडर आणि इथे मी 3 चमचे बेसन पीठ टाकून घेत आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे अगदी मस्त लागते ही रेसिपी. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, यामध्ये गुठळ्या वगैरे ठेवायच्या नाहीत. तर बघू शकता छान असं मिक्स झालेलं आहे आणि मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता गॅसवरती छान असं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि गरम तेलामध्ये याचे छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे आहेत. फक्त 2 ते 3च मिनिटे लागतात आपल्याला हे भजी बनवण्यासाठी आणि 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान असे हे फुललेले आहेत. आता यांना पलटी करून घेऊयात, दुसऱ्या बाजूने देखील 1 मिनिटभर तळून घेऊयात आणि इथं आपले हे अंड्याची भजी बनवून तयार झालेले आहेत, काढून घेऊयात. तर तुम्ही म्हणत असाल की हे सेम ऑमलेटसारखं लागत असेल, तर अजिबात नाही, याची चव अगदी भन्नाट लागते. बेसन पिठामुळे याला वेगळीच चव येते. नक्कीच तुम्ही ट्राय करून पहा, ही रेसिपी अगदी पटकन होणारी आहे आणि हिरव्या चटणीसोबत तर मस्त लागते. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणीसोबत जसे की शेजवान चटणी किंवा टोमॅटो केचपसोबत देखील खाऊ शकता. नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आता पाहूयात आपण दुसरी रेसिपी. दुसरी रेसिपी बनवण्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा भाजलेली कसुरी मेथी, 1 चमचा गरम मसाला पावडर आणि 1 चमचा इथे मी आमचूर पावडर टाकून घेतलेली आहे. पाव चमचा हळद, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा. 1 वाटी पाणी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी तांदळाचं पीठ टाकायचं विसरलेले, त्यामुळे आत्ता इथे मी 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गाठी वगैरे काहीसुद्धा ठेवायच्या नाही. त्यानंतर इथे मी 3 अंडी उकडून घेतलेले आहेत आणि त्यांना मधून चिरून घ्यायचं आहे आणि तयार केलेल्या मिश्रणात हे अंडे आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. पूर्ण अंड्याला व्यवस्थित असं मिश्रण कोट करून घ्यायचं आहे. मिश्रण जास्त पातळ नाही बनवायचं, दाटसरच बनवायचं. आता हे घोळवलेले अंडे आपल्याला गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर तेल छान गरम झालेलं आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम जास्त मोठी ठेवायची नाही. सोबतच मी यामध्ये हिरवी मिरची देखील टाकून घेतलेली आहे तळण्यासाठी आणि 2 ते 3 मिनिटे एका बाजूने तळून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूने देखील छान असं तळून घ्यायचं आहे आणि तयार झालेले आहेत आपले हे अंडा वडा. काढून घेऊयात आणि सगळे याच पद्धतीने तळून घेऊयात. आता इथे मी पाव घेतलेला आहे, पावला हिरवी चटणी लावून घेऊयात आणि त्यानंतर जो आपण बनवलेला वडा आहे अंडा वडा तो यामध्ये ठेवून घेऊयात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे टोमॅटो केचप सोबत देखील ठेवू शकता किंवा शेजवान चटणी देखील लावू शकता. आता वरून मिरची ठेवून घेऊयात आणि सोबतच जो चुरा असतो तो चुरा देखील यावरती टाकून घेऊयात. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यावरती कांदा देखील टाकून घेऊ शकता, लाल तिखट टाकून घेऊ शकता. तर बघू शकता इथे मी एक अंडा वडा कट करून दाखवलेला आहे. मस्त वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट बनून तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अंड्याच्या भरपूर सगळ्या रेसिपीज मी आधीच शेअर केलेल्या आहेत त्या देखील नक्कीच पहा.